वाराणसीतील ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात हिंदूंना पूजा करण्याची परवानगी इलाहाबाद उच्च न्यायालयाने आज दिली. पण तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मशिदीमध्ये हिंदूंना पूजा करण्याची परवानगी का देण्यात आली असावी? तर ज्ञानवापी मशिदीचा फार मोठा आणि विवादित इतिहास आहे. हा इतिहास काय आहे आणि अलीकडेच झालेल्या सर्वेक्षणातून ज्ञानवापी मशिदीखाली नेमकं काय सापडले, ज्यामुळे इलाहाबाद उच्च न्यायालयाने या मशिदीच्या तळघरामध्ये पूजा करण्याची परवानगी दिली आहे, याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मित्रांनो, आज ज्या ठिकाणी gyanvapi masjid आहे त्या ठिकाणी आधी भव्य हिंदू मंदिर होतं आणि त्या मंदिराचा इतिहाससुद्धा थरारक आहे. 2000 वर्षांपूर्वी राजा विक्रमादित्याने काशीमध्ये विश्वेश्वराचं मंदिर बांधलं. 11व्या शतकात महमूद गझनीने काशीतील हे मंदिर उद्ध्वस्त केलं. पुढे 15व्या शतकात राजपूत राजा टोडरमल यांनी काशीमध्ये महादेवाच्या या मंदिराचं पुनर्निर्माण केलं. पण पुढे 1664मध्ये मुघल बादशाह औरंगजेबाने हे मंदिर पाडून या ठिकाणी ज्ञानवापी नावाची एक मशीद बांधली. पुढे 1783 साली मराठा शासक अहिल्याबाई होळकर यांनी ज्ञानवापी मशिदीच्या शेजारी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. विशेष म्हणजे औरंगजेबाने जे मंदिर पाडले होते त्याच मंदिराच्या अवशेषातून नवीन मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केला होता. गेल्या काही दशकामध्ये ज्ञानवापी मशिदीच्या मुद्द्यावरून अनेक वाद झाले, पण न्यायालयीन पातळीवर या प्रकरणात कोणतीच सुनावणी झाली नाही. हिंदू पक्षाकडून अनेकदा ज्ञानवापी मशिदीचे सर्वेक्षण करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली, पण ही मागणी मान्य करण्यात आली नाही. अलीकडेच या प्रकरणाची सुनावणी पुन्हा एकदा इलाहाबाद उच्च न्यायालयात सुरू झाली. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया या संस्थेमार्फत ज्ञानवापी मशिदीमध्ये सर्वेक्षण करण्यात आलं. या सर्वेक्षणातून अनेक धक्कादायक बाबी पुढे आल्या आहेत, ज्याचा आढावा आपण पुढे घेणार आहोत. हिंदू समाज जो आरोप गेल्या 300 वर्षापासून करतो आहे ती gyanvapi masjid मंदिर पाडून बांधण्यात आली आहे, हे प्राथमिक माहितीमध्ये खरं असल्याचं आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचं म्हणणं आहे. या संस्थेने केलेल्या सर्वेक्षणानुसार ज्ञानवापी मशिदीच्या खाली एक भव्य हिंदू मंदिर होतं हे स्पष्ट होत आहे. इतिहासात नमूद केल्याप्रमाणे आधी त्या ठिकाणी असलेलं मंदिर पाडून त्या मंदिराच्या अवशेषावर gyanvapi mandir उभारली होती. एवढंच काय तर मंदिराचे खांब आणि इतर अवशेषांचा वापर करून ही मशीद बांधण्यात आली असा खुलासा सर्वेक्षणातून करण्यात आला. ज्ञानवापीच्या सर्वेक्षणासाठी ASIने GPR टेक्नॉलॉजीची मदत घेतली आहे. GPR सर्वेनुसार ज्ञानवापीच्या उत्तर हॉलमध्ये एक विहीर असल्याचं दिसत आहे. ज्ञानवापी परिसरामध्ये जे शिलालेख सापडले आहेत ते हिंदू मंदिर असल्याचे सर्वात मोठे पुरावे आहेत. ASIला संपूर्ण परिसरामध्ये तब्बल 32 पुरावे दिसून आले आहेत, ज्यामधून ज्ञानवापीचं धार्मिक स्वरूप हिंदू मंदिर असल्याचं दिसत आहे. म्हणजेच हिंदू मंदिराला तोडून इथे मशीद बांधण्यात आली होती. तसंच ही मशीद बांधण्यासाठी हिंदू मंदिराच्या अवशेषांचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला होता, असंही या सर्वेक्षणामध्ये स्पष्ट होत आहे.
मित्रांनो, साधारणतः 11व्या शतकापासून 18व्या शतकापर्यंत भारतामध्ये अनेक मुस्लिम शासकांनी राज्य केलं. महमूद गझनीपासून औरंगजेबपर्यंत अनेक मुस्लिम शासकांनी हिंदूंची मंदिरं तोडली हे इतिहास सांगतो आणि हा इतिहास हळूहळू पुढे येतो आहे. राम जन्मभूमी उत्खनन प्रकल्पाचे प्रमुख असलेल्या प्रसिद्ध आर्किओलॉजिस्ट के. के. मोहम्मद, जे स्वतः मुसलमान आहेत, यांनी इथपर्यंत दावा केला आहे की अयोध्येसोबतच काशी, मथुरा, वृंदावन इकडची अनेक प्रसिद्ध हिंदू मंदिरं मुस्लिम शासकांनी पाडली होती आणि त्या ठिकाणी मशिदी उभारल्या होत्या. हा एक वेगळा मुद्दा झाला. पण आता ज्ञानवापी मशिदीच्या सर्वेक्षणाच्या आधारावर इलाहाबाद उच्च न्यायालयानं हिंदूंना मशिदीच्या तळघरात पूजा करण्याची परवानगी दिली आहे. हिंदू समाजासाठी हा सर्वात मोठा विजय मानला जात आहे. इलाहाबाद उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर आता पुढे काय होणार हे बघणं औत्सुक्याचं असणार आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.